माझं नाव किरण सर्जीराव शिंदे.
द्या की त्यांच्याकडे,
तरी माझ्या शेतातील तीनशे नऊ आणि तीनशे बारा गट नंबरमधील अ, विहिरीवरील तांब्याचे केबल चोरीला गेलेले आहे.
द्या की बाहेर आहे का नाही. प्रकार चोरी झाला
तरी पांगरी पोलीस स्टेशनला विनंती आहे की त्यांनी ह्याचा पाठपुरावा करावा आणि त्यांनी अ, मदत द्यावी आम्हाला की बाबा की ते कोण आहे कोण नाही त्याचा तपास करावा.
आलतो आम्ही बातम्या चोऱ्या झाल्या माझ्या इकडे तांब्यात पंपाची वायर
किती रुपयाची चो किती रुपयाचं नुकसान झालं नेमकं?
तरी आमच्या बघा की तीन विहिरी आहेत, एक बोर आहे, तरी समजायचं मिळून कमीत कमी दहा बारा हजाराचं नुकसान झालेलं आहे माझं.
मला त्यांनी अर्ज
तुझं एकट्याच म्हणजे वायर बारा हजाराचं चोरीला गेलेलं आहे.
अ, वेग चोरीला गेलेलं आहे.
टाकायचं काल हेल्मेट केलं तर मला लक्षात
बोला सर.
नमस्ते. अ, माझं ह्या ठिकाणी वायर चोरीला गेल्यामुळे, बोरवेलला जोडलेलं वायर, अ, सोलरपासून जोडलेलं वायर चोरीला गेल्यामुळं मी तातडीनं लगेच दुसऱ्या दिवशी ह्या ठिकाणी C C T V camera बसवलेला आहे. आणि C C T V camera बसवल्यानंतरच अ, लगेच अ, त- त्या रात्री म्हणजे काल रात्री अकरा वाजता अकरा ते बाराच्या दरम्यान परत ह्या ठिकाणी दोन अज्ञात अ, व्यक्ती आढळून आल्याचं ह्या ठिकाणी व्हिडिओ दिसत आहे. त्यानंतर पहाटे चार वाजता हे अ, बॅटऱ्या चमकवलेल्याही ह्या ठिकाणी आपल्याला व्हिडिओत अ, कॅमेराद्वारे दिसत आहेत. म्हणजे ह्या ठिकाणी शेतकऱ्यांनी पहारा देऊन सुद्धा चोरांना कुठल्याही प्रकारची भीती नाही, चोर मोकाट सुटलेले आहेत. त्यामुळं प्रशासनाला आम्ही पुन्हा विनंती करतो की तातडीनं ह्या प्रकरणाचा छडा लावावा आणि आमच्या सर्व शेतकऱ्यांना भयमुक्त करावे. या ठिकाणी माझं चार ते पाच हजाराचं वायर चोरीला गेलेलं आहे. आज जे माझं नुकसान झालं इतर शेतकऱ्याचं कोणत्याही होऊ नये एवढीच आमची ह्या ह्याच्यातून विनंती आहे. इतर शेतकऱ्यांनीही सावध राहावं, ज्यांना शक्य आहे त्यांनी आपल्या शेतामध्ये कॅमेरा बसवावा, एकट्याने शेतात न जाता समूहाने जावं आणि समूहाने अ, स्वतः शेताची राखण करावी, एवढी ह्या ठिकाणी मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
माझे नाव बाबासाहेब अगतराव शिंदे. माझे रोड लगत शेत जमीन आहे, गट नंबर तीनशे नऊचा एक. तिथून पंपाची माझी दीडशे फूट केबल गेले आहे तांब्याची आणि त्याचा कमीत कमी एकवीसशे बावीसशे रुपये किंमत आहे त्याची. आणि माझ्या शेजारील स पिंटू साळुंके, पिंटू जगताप किंवा नलवडे ह्यांचे पण गेलेले आहे. जवळजवळ आमच्या वीस एक जणांचे सर्वांचे मिळून केबल गेले आहे. तर ह्याचा आम्हाला त्याचा काहीतरी पाठपुरावा करून आम्हाला काहीतरी मदत मिळावी, कारण ह्याचे आमचे बा दोन सलग दोन दिवस चोरी झालेली आहे त्या ठिकाणी. तर अजून सध्या म्हणजे होण्याची शक्यता आहे, तर लोक सध्या घाबरायला त्याच्यामध्ये.
हं, हं.
सर्वांनी येऊन ते त्या सर्वांना माझी अशी विनंती आहे किंवा त्या की आमच्या पोलीस स्टेशनला अशी विनंती आहे किंवा त्यांनी आमच्यावर लक्ष आमच्या शेतामध्ये येऊन त्यांनी त्या ब पाहणी करून आम्हाला काहीतरी मदत किंवा क्या सध्या कोण आहे चोर त्याची विनंती आहे. हां,
स्टॉप करा ते फोन. हं. पाणी
सध्या मग ते आमची बा ती पाहणी करून आम्हाला काहीतरी जेव्हा समजा कोणी कोण आहे समजा चोर ह्याच्यामध्ये कोण आहे नेमके, जेव्हा आम्हाला काहीतरी ह्यांचे बा चोर नेमकं कोण आहे ते आमच्या आम्हाला पाठपुरावा करून ते मिळावा, विनंती आमची. दुसरं काही
आलेत का पांगरी पोलीस स्टेशनचे कोण आले का आतापर्यंत? काल केलं तर
आतापर्यंत कोण आलेलं नाही. सध्या आम्ही ते अर्ज दाखल केलेला आहे काल, पण अजून तर आमच्यावर कोण आलेलं नाही.
हं. अकरा वाजलेत ना. हं.
नमस्ते, मी विलास भीमराव शिंदे नारी या गावातून बोलतोय.
नारी या गावामध्ये बार्शी धाराशिव रोडजवळ गोरमाळे शिवरस्त्यालगत आमची शेती आहे. मी आता माझ्या शेताच्या गट नंबर तीनशे चौदामधून बोलत आहे. ह्या आमच्या शेताच्या परिसरामध्ये गेले दोन तीन दिवस झालं सतत चोरांचा सुळसुळाट चालू आहे. शेतातील वायर चोरीला जात आहेत. सध्या दोन तीन दिवस झालं हा प्रकार चोरांचा सतत चालू असल्यामुळे शेतकऱ्याच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळं आम आम्ही सदरील प्रकरणा प्रकरण घडल्यामुळे ह्या चो चोरी झाल्यामुळे शेतातील माझे ब बघा प्रत्यक्ष माझ्या ह्या ठिकाणी सोलर पॅनल आहे. ह्या सोलर सोलरचं आणि इथं बोर आहे. बोरमध्ये मोटर टाकलेली आहे आणि इथलं जी वायर आहे ते माझं चोरीला गेलेलं आहे. अशाच प्रकारचं चोरी इथं स जवळजवळ सर्व शेतकऱ्यांची झालेली आहे. त्यामुळं रीतसर असा आमच्या हद्दीतील पांगरी पोलीस स्टेशन या ठिकाणी जाऊन आम्ही रीतसर असा अर्ज केलेला आहे. आमची प्रशासनाला एवढीच विनंती आहे की तातडीने ह्या प्रकरणाचा छडा लावून लवकरात लवकर कोणती चोर असेल त्यांना पकडून का कठोरात कठोर शिक्षा करावी, जेणेकरून भविष्यात कोणत्याही शेतकऱ्याच्या काडीला हातसुद्धा लावताना इतर अज्ञात चोर शंभर वेळा विचार करतील आणि तातडीने ह्याचा पंचनामा होऊन आम्हाला लवकरात लवकर काय असेल ती मदत मिळावी अशी मी ह्या ठिकाणी विनंती करतो. माझ्याप्रमाणेच इतर शेतकरी आमच्या शेजारचेच सर्जेराव भारत शिंदे, अनिल भारत शिंदे, पांडुरंग चंद्रकांत शिंदे, रमाकांत अरुण शिंदे, मधुकर बबन शिंदे, विद्या बाळकृष्ण जगताप, बाबासाहेब आगतराव शिंदे, याचप्रमाणे शंकर बळी माने, विष्णुबळी माने, लक्ष्मण शिवाजी उबाळे, नितीन दत्तू उबाळे, विलास आगतराव शिंदे, इमाम अब्दुल मुलानी, विलास भीमराव शिंदे, भारत भीमराव कुरुगळे, त्रिंबक नायकवाडी अशा अनेक शेतकऱ्यांच्या ह्या ठिकाणी शेतातील वायर चोरीला गेलेला आहे. हा प्रकार अजून चोरट्यांचा थांबलेला नाही. सतत बाद भाग बदलून बदलून ते ह्या ठिकाणी चोरी करतात. शेतकऱ्यांना शेतात येण्यासाठी सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. माझी शेतकऱ्यांना त्यानं पोलीस प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर या प्रकरणाचा छडा लावावा आणि आम्हाला न्याय मिळावा. धन्यवाद.